नमस्कार, मी रमेश जाधव. मित्रांनो, मी मुंबई महानगरपालिकेच्या के पश्चिम विभागातून SWM या डिपार्टमेंटमधून कनिष्ठ पर्यवेक्षक या पदावरून दिनांक 1/11/2023 पासून सेवानिवृत्त झालेला आहे. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर मला अपेक्षित होतं की माझा सेवानिवृत्तीचा दावा मला मंजूर होऊन मिळेल, परंतु आज जवळजवळ एक वर्ष पूर्ण होत आलेला आहे, एक महिना शिल्लक आहे. ह्या एक वर्षभरात माझा सेवानिवृत्तीचा दावा अजूनही के पश्चिम विभागातून पेन्शन सेक्शनला गेलेलाच नाही. मित्रांनो, मी सेवानिवृत्त झाल्यानंतर 2-3 महिन्यांनी म्हणजे फेब्रुवारी 2024 रोजी के पश्चिम कार्यालयात गेलो होतो चौकशीसाठी की माझा सेवानिवृत्तीचा दावा पुढे पाठवलात की नाही. त्यावेळा तेथील क्लार्क राणे साहेबांनी मला सांगितलं की सर, तुम्ही 2005 ते 2015 या कालावधीमध्ये ज्या ज्या वॉर्डमध्ये तुम्ही काम केलेलं आहे त्या वॉर्डमधील एरियर सीट आम्हाला सहावा वेतन आयोगाचं पे फिक्सेशन करण्यासाठी पाहिजे. ह्या दोन बाबींची पूर्तता झाली की त्यानंतर तुमचा सेवानिवृत्तीचा दावा मी पेन्शन सेक्शनला पाठवेन. तर त्यांना मी सांगितलं की मी 2005मध्ये डी वॉर्डमध्ये काम करत होतो आणि 2008 ते 2015 या कालावधीत मी के पूर्व अंधेरी या विभागात काम करत होतो. तर त्यांनी मला सांगितले की ह्या दोन वॉर्डमधून एरियर सीट ऑडिट करून माझ्याकडे आली पाहिजे. तर मी त्यांना असा प्रश्न केला की ह्या दोन वॉर्डमधून ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे आहेत त्या तुम्ही पत्रव्यवहार करून मागू शकता का? तर त्यांनी मला हो म्हणून सांगितलं. मी त्यांना एवढं पण सांगितलं, सर माझी तब्येत बरी नाही, मला धावपळ करता येत नाही, कारण माझ्या मणक्याचं 3-3 वेळा ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळं मी धावपळ करू शकत नाही. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही धावपळ करू नका, मी ह्या दोन्ही वॉर्डमधील ह्या दोन बाबींची पूर्तता करून घेतो आणि तुमचा दावा पेन्शन सेक्शनला पाठवतो, तुम्ही निर्धास्त जा. आणि तरीही मी स्वतः माझी तब्येत बरी नसतानाही भाड्याने टॅक्सी करून डी वॉर्डला गेलो आणि तिथे मी डी वॉर्डला तेथील क्लार्कना ही गोष्ट सांगितली की मला एरियर सीट पाहिजे 2005 ते 2008. त्यांनी मला त्या ठिकाणी रितसर अर्ज द्यायला सांगितला आणि तो मी अर्ज त्या ठिकाणी दिला. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या एरियर सीट अकाउंटला ऑडिट करून पाठवून देतो. त्याच्यानंतर मी के पूर्व अंधेरी विभागातही गेलो. तिथे क्लार्कनाही सांगितलं की मला ही एरियर सीट ऑडिट करून पाहिजे 2008 ते 2015. तर त्यांनी मला रितसर अर्ज द्यायला सांगितला. मी त्यावेळेला रितसर अर्ज दिला आणि अर्ज दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पाठवून देतो तुमच्या वॉर्डला. आता या दोन्ही वॉर्डमध्ये मी रितसर मागणी केली सदर कागदपत्रांची आणि त्यानंतर मी माझी तब्येत बरी नसल्यामुळे, शिवाय माझ्या पत्नीची तब्येत बरी नाही, कारण तिचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे. आम्ही हवा पालट करण्यासाठी गावी निघून गेलो मार्च महिन्यामध्ये. आता मार्च 2024 ते जुलै महिन्यापर्यंत आम्ही गावाला होतो आणि जुलै महिन्यापर्यंत मला कार्यालयातून कुठचाच मेसेज किंवा कुठचाच फोन येत नव्हता. त्यामुळे मला खूप काळजी वाटली, कारण ह्या 4-5 महिन्यामध्ये आमची तब्येत बरी नसल्यामुळं आम्हाला औषधोपचार करण्यासाठी आमच्याकडं एकही पैसा नाही. आमची खूप बिकट परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून मी, माझी पत्नी आणि मी ऑगस्टमध्ये मुंबईला आलो. मुंबईला आल्याबरोबर मी पहिल्यांदा के पश्चिम विभागामध्ये परत चौकशीला गेलो, तर त्यावेळेला माझ्या असं निदर्शनास आलं की डी वॉर्डमधून किंवा के पूर्व विभागातून अजूनही एरियर सीट आलेल्या नव्हत्या. त्यामुळे माझा सेवानिवृत्तीचा दावा तिथेच पडून होता. त्यावेळेला मी तेथील क्लार्कना व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा हा तुम्ही अजूनपर्यंत हा दावा पुढे का नाही पाठवत, तर त्यांचं एकच उत्तर की आम्हाला ह्या 2 वॉर्डमधून हे तुमच्या एरियर सीट आलेल्या नाहीत, त्यामुळे हा दावा इथेच आहे. आणि सॉरी, एक सांगायचं राहिलं, मी गावी जे 2-4 महिने होतो त्या कालावधीत मी ह्या दाव्याला विलंब होत होता म्हणून मी रिसर के पश्चिम विभाग प्रशासकीय अधिकारी, assistant head supervisor SWM, DMC SWM, उपायुक्त, चीफ इंजिनियर या उच्च अधिकाऱ्यांना मी रजिस्टर एडीने पत्रव्यवहारही केला होता. ते पत्र त्यांना मिळाल्याची पोचपावती सुद्धा माझ्याकडे आलेली आहे. तर हा मी गावी असताना पत्रव्यवहार केला, परंतु पत्रव्यवहार करूनही काहीच होत नाही म्हणून मी ऑगस्टमध्ये मुंबईला आलो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला महानगरपालिकेच्या SWM या कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी किंवा उच्च अधिकारी यांना म्हणावंसं वाटतंय, यांना विचारावंसं वाटतंय की एक कर्मचारी, एक अधिकारी सेवानिवृत्त होऊन एक वर्ष होते तरी त्याचे दावे मंजूर होत नाही, तर अशा वेळेला त्या कर्मचाऱ्याने किंवा अधिकाऱ्याने खायचं काय किंवा औषधोपचार करायचा कसा? लोकांकडून उधारी मागून पैसे घ्यावे लागतात आणि ही परिस्थिती माझ्यावरही ओढवलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओतून मी विचारपूर्वक सांगतोय की हे जे SWM department, solid waste management department महानगरपालिकेचे, ह्या डिपार्टमेंटमध्ये कोणताही कामगार कर्मचारी किंवा अधिकारी सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर त्याचे दावे 2-3 महिन्यात पूर्ण केले जातच नाही. जवळजवळ वर्ष वर्ष ही कामं रखडतात, पण आज एक वर्ष झालं हा दावा अजूनही मंजुरीसाठी गेलेला नाही. या SWM या खात्याच्या कार्यालयात जर कोणी कर्मचारी किंवा अधिकारी चौकशीसाठी गेला तर त्यांना ह्या टेबलावरून त्या टेबलावर, त्या टेबलावरून त्या टेबलावर पाठवलं जातं. आतुरमातुर उत्तरं दिली जातात, बेजबाबदारपणे उत्तरं दिली जातात आणि त्या कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला हैराण करून सोडलं जातं. तर मी ऑगस्टमध्ये मुंबईला आल्यानंतर मला कळलं की हा सेवानिवृत्तीचा दावा अजूनही पाठवण्यात आला नाही आणि म्हणून मी डी वॉर्डमधील क्लार्कना संपर्क साधला तर त्यांनी ते एरिया सीट बनवून अकाउंटला पाठवली होती. परंतु तिथे याला त्याला फोन केल्याच्या नंतर ती एरिया सीट ऑडिट झालं होऊन ती के पश्चिम विभागामध्ये आली. परंतु के पूर्व विभाग ज्या विभागामध्ये मी काम करत होतो त्या विभागातील कार्यालयातील एक जी क्लार्क आहे जिचं नाव खोपे मॅडम, हिला मी फेब्रुवारी महिन्यात अर्ज दिला होता, फेब्रुवारी 2024ला, की हे माझे एरिया सीट ऑडिट करून पाठवून दे. परंतु त्या मॅडमने ती एरिया सीट तयार केलेलीच नाही, उलट ती डिलिव्हरीच्या रजेसाठी निघून गेली आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ह्या माझ्या कामाकडे कुणीही लक्ष दिला नाही. आणि म्हणून मी या ऑगस्ट महिन्यामध्ये के पूर्व विभागामध्ये स्वतः भाड्याने गाडी घेऊन तिथे पोहोचलो आणि तेथील मी क्लार्कना विचारलं की माझी एरिया सीट अजून का बनवण्यात आली नाही, एक वर्ष पूर्ण झालं. त्याने सांगितलं की अकाउंट डिपार्टमेंटला गेलेली आहे. तर मी अकाउंट डिपार्टमेंटला जाऊन चौकशी केली तर अकाउंट डिपार्टमेंटने सांगितले की याच्यामध्ये क्युरी आहे, तुमच्या कार्यालयात खाली पाठवून दिलेली आहे. तर मी के पूर्व विभागात गेल्यानंतर मला कशा प्रकारे इकडून तिकडं पाठवलं जातं, या टेबलावरून दुसऱ्या क्लार्कच्या टेबलावर कसं पाठवण्यात येतं आणि अशी ही टोलवाटोलवी ही माझ्या बाबतीतच नाही, SWM खात्याच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशा प्रकारची ही कामासाठी दिरंगाई चाललेली असते. त्यांना ह्या गोष्टीचं काही भान नसतं, त्या कर्मचाऱ्याच्या परिस्थिती जाण नसते. ते ह्या कर्मचाऱ्याचा किंवा अधिकाऱ्याचा सेवानिवृत्तीचा दावा वर्ष वर्ष दोन दोन वर्ष पूर्ण करून देत नाही आणि त्यामुळं हा दावा मंजुरीसाठी पुढे जात नाही, ही परिस्थिती आहे. तर आमच्या या SWM कार्यालयामध्ये गेल्यानंतर कशी टोलवाटोलवी या टेबलावर त्या टेबलावर पाठवलं जातं याचा मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ यासाठी मी टाकत नाही तो व्हिडिओ की हा व्हिडिओ माझा जर महानगरपालिकेचे उच्च अधिकारी किंवा त्या कार्यालयातील कर्मचारी अधिकारी जर हा व्हिडिओ बघून हा माझा निवृत्ती वेतनाचा दावा लवकरात लवकर जर मंजूर केला तर ठीक आहे, अन्यथा मी यांचा जो कारभार कसा चालतो कार्यालयामध्ये तो व्हिडिओ मी व्हायरल करेन असं मी या व्हिडिओतून आत्ताच सांगत आहे. तर याची के पश्चिम कार्यालयातील व के पूर्व कार्यालयातील सर्व क्लर्कने और प्रशासकीय अधिकाऱ्याने याची दखल घ्यावी आणि माझं काम लवकरात लवकर पूर्ण करून द्यावं असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. तर मित्रांनो, मी सांगितलेली व्यथा जर तुमच्या बाबतीत जर घडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त अशा लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना या गोष्टीचा त्रास झालेला आहे. शिवाय सर्वसामान्य लोकांनाही कळू द्या की महानगरपालिकेच्या SWM डिपार्टमेंटमध्ये हा अशा प्रकारचा अनागोंदी बेजबाबदार कारभार चालू आहे. तर मित्रांनो, मी इथेच थांबतो. नमस्कार.